नमस्कार. आज रात्री मनोज जरांगे पाटलांचं जुन्नरमध्ये आगमन होणार आहे. ते शिवनेरीवर दाखल होऊन छत्रपतींच्या जन्मस्थळाचं अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी जुन्नरमधले मराठा बांधव मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल?
नमस्कार. संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब समाज बांधवांसोबत हा जो लढा लढत आहे, त्याच्या शिवजन्मभूमीमध्ये ते शिवनेरीवर नतमस्तक होऊन पुढे मुंबईकडे कूच करणार आहेत. त्या दृष्टीने सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे. अन्नछत्र बनवण्यात आलेलं आहे, जे की समाज बांधवांसाठी सुखाशीत आहे. प्रत्येक समाज बांधवांना आम्ही आव्हान केलं, 8 ते 10 प्रत्येक समाज बांधवांनी भाकरी दिल्या, त्यासोबत सुकी चटणी दिली. आत्ताही किमान एक 2 ते 3 हजार लोक जेवून गेलेले आहे आणि आत्ताही ओघ सुरूच आहे. अजून सर्व समाज बांधव आलेले नाही. जसे जसे येतील त्यांची जेवणाची पूर्ण सोय केलेली आहे. जे काही जेवढे काही मंगल कार्यालय आहेत तेवढ्यांना जे बहुजन समाजाचे सर्व समाजांनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला आणि विना मोबदला सर्व मंगल कार्यालय मोफत उपलब्ध करून दिली. त्या बहुजन समाजाचं सुद्धा सर्व मंगल कार्यालय मालकांचं सुद्धा आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे टॉयलेट युनिट लावलेले आहेत, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. जेवढे काही ग्राउंड होते तिथं खाजगी ग्राउंड असतील किंवा ओपन स्पेस असतील तिथंही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि वन टच नियंत्रण कक्ष इथं बनवण्यात आलेला आहे, जेणेकरून कुणालाही काही जरी प्रॉब्लेम आला तर तो तात्काळ सोडून जो काही कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून जो मोर्चा आहे तो यशस्वी पार पाडण्यात येईल.
तर बाहेरूनही गाड्या येतात भरपूर. आता हे काय लोक बाहेरून आता जरा थोडीशी गर्दी वाढायला लागली.
हो. 100%. आता तर आम्ही जो अंदाज लावलेला त्याच्याही खूप मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकजुटले आहेत. आम्ही केलेली व्यवस्था आमच्या दृष्टीने ते तुटपुंजी व्यवस्था झालेली आहे की आम्ही त्यांना पुरेच पडू शकणार नाही का एवढे मोठ्या प्रमाणात समाज बांधव येणार आहेत. त्याच्यामुळं कायदा व सुव्यवस्था राखून आम्ही हा मोर्चा यशस्वी करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काय सांगाल? आता पाठीमागे देखील अनेकदा आंदोलन झाली, परंतु शासनाकडून तसा प्रतिसाद मिळत नाही.
प्रथमतः शिवजन्मभूमीमध्ये आलेल्या सर्व मराठा बांधवांचे शिवजन्मभूमी सकल मराठा समाजाच्या वतीने मी या ठिकाणी शिवाभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये या ठिकाणी आज रात्री ज्यांनी अनेक उपोषण केले आणि उपोषणाचे ध्येय गाठत मराठा आरक्षणासाठी जे लढवय्या म्हणून जे घोषित लढवय्या म्हणून जे या ठिकाणी मराठा समाजाचे शिपाई आहेत ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे आज रात्री या ठिकाणी 2:30-3च्या सुमारास ह्या शिवजन्मभूमीमध्ये पोहोचणार आहेत. त्या अगोदर सकल मराठा शिवजन्मभूमी जुन्नरच्या वतीने या ठिकाणी काही आपले शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाचे जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे, बाथरूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता आपण पाहिलं संदीपजी तर 5 वाजलेले आहेत. एक 3:30 वाजल्यापासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आत्ता जर आपण वरती जर किल्ल्यावर पाहिलं तर त्या ठिकाणी 350 ते 400 गाड्या आत्ता अगोदर पोहोचलेल्या आहेत.
तर असं जे मॉप आहे की आता फक्त नगरवरनं, संभाजीनगरवरनं किंवा तिकडनं अहिल्यानगरवरनं येणारा मॉब नव्हे, तर पुणे जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, तिकडच्या सुद्धा गाड्या या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. आणि सकल मराठा शिवजन्मभूमीच्या वतीने त्यांना या ठिकाणी सीधा वाटप करण्यात आलेलं आहे, नाश्त्याची सोय केलेली आहे, चहा पाण्याची सोय केलेली आहे.
अहो, शासनाला काय मागणी कराल?
आता शासनाला एकच आमची मागणी, जे दादांनी सांगितले आरक्षणाची, मग ती सखी सोयरे असेल किंवा याच्यामध्ये जे आरक्षण द्यायचं आहे ती मागणी आमची मनोजदादा जरांगे पाटलांच्या वतीने पूर्ण करावी.
काय सांगाल भाऊ तुम्ही? आता अनेक उपोषणं झाली, परंतु सरकार काय सकारात्मक दिसत नाही.
नक्कीच आता यावेळेस सरकारने धास्ती घेतलेली आहे आणि यावेळेस दादा आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणारच नाही.
तुम्ही कुठून आलात?
मी हिंगोलीहून.
हिंगोलीवरून आलात?
हा.
तुमच्या सोबत किती लोक आहेत?
आता जवळपास आमच्यासोबत 10 गाड्या आलेल्या आहेत.
अच्छा.
हा.
आणि तुम्ही आता मुंबईला जाणार?
जाणार, आरक्षण घेऊनच येणार.
आरक्षण घेऊन येणार?
हा.
काय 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 आता गाडीमध्ये सगळं काय?
सगळं सगळं जे आरक्षण भेटेपर्यंत जेवढं.
तुम्ही तयारी कशी केली जेवण खावण, म्हणजे एवढं लांबून आले तुम्ही?
आता इथल्या जुन्नरच्या बांधवांनी तर एवढं छान नियोजन केलेलं आहे. जागी जागी स्टॉल लावलेले आहेत, भरपूर छान नियोजन केलेलं आहे. खरंच जुन्नरकरांचं अभिनंदन. आणि बऱ्याच जे समाज बांधव येते, प्रत्येक गावगाव खेड्यावर आम्हाला बिसलरी असो, चहा नाश्ता भरपूर काही दिलेलं आहे. आणि खरंच आम्हाला इतर समाजाचा बी खूप अभिमान वाटतो आणि आदर वाटतो.
धन्यवाद.
नमस्कार.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही मोशीवरून आलोय. खास मनोजदादाचं स्वागत करण्यासाठी इथं जुन्नरमध्ये आलेलो आहे आणि जोपर्यंत मनोजदादा इथं येतात जुन्नरमध्ये, इथं त्यांचे स्वागतासाठी आम्ही थांबलेलो आहे आणि इथून त्यांच्याबरोबरच मुंबईला पण जाणार आहे आम्ही.
तुम्ही मोशीवरून झाले का?
हो, मोशीवरून.
काय सांगाल?
इथून मुंबईला जायचं दादा.
भेटेल का आरक्षण?
हो, भेटणार.
आणि आता काय विरोधात आहे ना सरकार?
नाही नाही, भेटणार तरी.
मग आता ओबीसी काही नेते सुद्धा म्हणतात द्यायचं नाही.
नाही, तरी आणायचं.
आणायचं काही झालं तरी?
100%. हो, 100%.
ठीक. नमस्कार.
नमस्कार नमस्कार उतरडे साहेब, मी प्रथमतः तुमचं शिवजन्ममध्ये स्वागत करतो. खरोखरच आज आमचा भाग्याचा दिवस आहे. त्या शिवजन्मभूमीमध्ये मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं आगमन होते. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्फूर्तीनं पावन झालेली ही भूमी आणि त्या शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी जरांगे पाटील या ठिकाणी येत आहे. आनंद ह्या गोष्टीचा आहे की गेल्या महिनाभर आपण या जरांगे पाटील आणि सर्व समर्थक नव्हे तर जुन्नर तालुक्यातला प्रत्येक नागरिक, तो मराठा नागरिक असेल, बहुजनांचा नागरिक असेल, ते सर्व नागरिक हे नियोजन करण्याकामी अतिशय प्रेमाने काम करत आहेत.
परिस्थिती एक आहे की उद्या 1.5 ते 1.75 लाख लोक उतरडे साहेब या ठिकाणी येत आहेत आणि जुन्नर तालुक्यातले सर्व मराठा बांधव, सकल मराठा बांधव आणि बाकीच्या समाजामधले सर्व बांधव या ठिकाणी आलेल्यांचं प्रत्येकाचं स्वागत करणार आहेत. एक आनंदाची गोष्ट आहे साहेब, सकाळी मी 9 वाजल्यापासून माझ्या गावामध्ये जवळजवळ 250 पॅकेट, प्रत्येक पॅकेटमध्ये 14 ते 15 चपात्या आणि एवढी एवढी मिरची अशी पॅकेट तयार करून आम्ही ठेवलेले आहे. 6 वाजता आपल्या मराठा सकल बांधवांनी जे जे आदेश दिलेत त्या त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी आणून देणार आहोत. आलेला माणूस विनमुख जाऊ नये, माझ्या तालुक्यातून दोन घास खावेत, माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामधले त्याच्या अन्नधान्यातून त्याच्या गव्हामधलं पीठ आहे ते पीठ त्या नागरिकाच्या मुखामध्ये जावं एवढीच इच्छा आहे. आणि मी सर्व बांधवांना विनंती करेल का उद्याच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो.